एवढा मोठा राजा या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मतोच कसा? या जगाचा इतिहास तुम्ही काढून पहा. या जगाच्या इतिहासामध्ये आपण नुसतं महाराष्ट्राचा इतिहास किंवा या भारताचा इतिहास पाहत नाहीये, आपण जगाच्या इतिहासाबद्दल बोलतोय. या जगाच्या इतिहासामध्ये एक नाव असं आहे की ज्या नावाशिवाय इतिहास पूर्णच होऊ शकत नाही, लिहिल्या जाऊ शकत नाही, वाचल्या जाऊ शकत नाही. ते तीन शब्दांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शौर्य, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मातीसाठीचं समर्पण, त्याग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शून्यातून विश्व कसं निर्माण करावं याचं उत्तम सर्वोत्तम तरुणांसाठीचं उदाहरण, एक प्रेरणेचा स्रोत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजानं आयुष्यभर सुपारीच्या खांडाचं व्यसन केलं नाही असा निर्व्यसनी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोणत्या भूमिकेतून राजाला पाहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अशा या राजाचा जन्म मुलांनी खूप सुंदर सांगितलं. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीच्या किल्ल्यावर राष्ट्रमाता राजमाता मासाई जिजाऊ आणि स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या पोटी झाला. आज राजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आहे. प्रत्येकाला प्रश्न पडला पाहिजे, जवळपास पावणे चारशे वर्ष झाले माझ्या राजाला, पण आतापर्यंत या महाराष्ट्र भूमीमध्ये किंवा भारत भूमीमध्ये एवढं मोठं कार्य कुणाच्या हातून घडत नाही का हो? असं युग प्रवर्तक कार्य, नेत्रदीपक कार्य आतापर्यंत कुणाच्याही हातून घडलं नाही जे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून घडलं. कुठं कमी पडलो? तीन गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगात प्रसिद्ध आहेत. कोणत्या माहित आहेत? जगात सर्वात जास्त पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. एक, जगात सर्वात जास्त शिवचरित्र लिहिल्या वाचल्या जातं ते छत्रपती शिवाजी महाराज जातं. दोन, आणि तिसरी कोणती माहित आहे? जगात सर्वात मोठी सर्वात जास्त जयंती ही छत्रपती शिवाजी महाराजांची केली जाते. ह्या तीन गोष्टी महाराजांच्या आहेत. पण नेहमी प्रश्न असा पडतो की आतापर्यंत कुणाच्याही हातून छत्रपती शिवाजी महाराजांसारखं कार्य घडत नाही, आपण कमी कुठं करतो? आणि त्याचं उत्तर नंतर मिळतं.